Guys, welcome back to my channel Smit King Entertainment. Bhagya dile tu mala येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की रत्नमाला आणि कावेरी मस्तपैकी स्वतःचा फूडचा बिझनेस चालू करतात आणि त्यांची ऑर्डरही त्यांना भेटली असते. फर्स्ट ऑर्डर असते समोस्याची. तेव्हा रत्नमाला म्हणते की ही पहिली ऑर्डर जर आपली कंप्लीट झाली ना, तर आपल्या व्यवसायाला चांगली सुरुवात होईल. आणि त्यावेळेस कावेरी म्हणते की हो, खरं आहे, पण राजला हे सगळं आवडणार नाही आई. आणि तेवढ्यात दरवाजावरची बेल वाजते. ह्यांना वाटतं कोणीतरी आलं आहे, त्यामुळे बच्चूमामा दरवाजा उघडायला जातो. त्यावेळेस कावेरी आणि रत्नमाला सगळ्या बॉक्सेस आतमध्ये नेऊन ठेवतात आणि खरोखर राजवर्धनच तिथे आलेला असतो. राजवर्धन आतमध्ये येतो त्यावेळेस ह्या थोड्या घाबरलेल्या असतात आणि सारवासारव करून राजच्या प्रश्नाचे उत्तर देतात. मात्र तिथे जमिनीवर एक समोसा पडलेला असतो आणि तो समोसा राजवर्धनच्या लक्षात येतो, त्याला दिसतो. तो म्हणतो, अरे समोसा. सो गाईज, बघूया येणाऱ्या भागामध्ये राजवर्धनला नक्की खरं कळेल का. Till then enjoy my channel.